अमरावती विद्यापीठाच्या इतिहासातील सर्वात प्रचंड आणि संतप्त विद्यार्थ्यांच्या शक्तीप्रदर्शनाला आज साक्षी राहावी लागली. तब्बल तीन हजाराहून अधिक विद्यार्थ्यांनी अन्यायकारक शुल्कवाढ, परीक्षा व्यवस्थेतील अडथळे, निकालातील विलंब, सुविधा नसणे आणि प्रशासनाच्या सततच्या दुर्लक्षाविरोधात आक्रोश व्यक्त करत विद्यापीठाच्या मुख्य भवनावर जोरदार मोर्चा काढला. विद्यार्थ्यांचा प्रचंड लोंढा विद्यापीठात शिरताच वातावरण क्षणात तणावपूर्ण झाले. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष चालणार नाही, न्याय मिळालाच पाहिजे अशा आक्रमक घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. विद्यार्थ्यांच्या प्रखर संतापामुळे प्रशासन चांगलेच दणाणले होते. अखेर परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे पाहून कुलगुरू स्वतः आंदोलनस्थळी आले. विद्यार्थ्यांनी त्यांना घेराव घालत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची तीव्रता बघून कुलगुरूंना शेवटी आंदोलनाच्या ठिकाणीच विद्यार्थ्यांचे निवेदन स्वीकारावे लागले. कुलगुरूंनी विद्यार्थ्यांना आश्वासन देताना स्पष्ट शब्दात सांगितले की त्यांच्या सर्व न्याय मागण्या तातडीने तपासून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, तसेच दोषी विभागांवर आवश्यक ती कारवाई सुद्धा करण्यात येईल. परंतु विद्यार्थी मात्र आश्वासनावर विश्वास ठेवण्याच्या मूडमध्ये नव्हते. आश्वासन नको, निर्णय हवा अशा घोषणांनी वातावरण आणखीन पेटले. आजच्या या लॉंग मार्चने विद्यार्थ्यांच्या असंतोषाचा जणू स्फोटच घडवून आणला. दुर्लक्षित राहिलेल्या तक्रारी, वाढत्या अडचणी आणि प्रशासनाच्या अक्षम्य निष्क्रियतेचा हा शक्तिशाली विरोध होता. विद्यार्थ्यांची भूमिका स्पष्ट, जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर संघर्ष आणखी तीव्र केला जाईल. अमरावती विद्यापीठाचे प्रशासन आता विद्यार्थ्यांच्या दबावाखाली आहे. पुढील काही दिवसात प्रत्यक्ष निर्णय न घेतल्यास परिस्थिती आणखी भडकवण्याची चिन्ह स्पष्ट दिसू लागली आहे. मात्र कुलगुरू यांनी पंधरा दिवसात मागण्या निकाली लावू असे आश्वासन दिले.
कुलगुरू अशा पद्धतीने सांगितलं आहे, त्याच पद्धतीने कुलगुरू साहेब आपल्याला सर्वांना इथं छात्र शक्तींना संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करते.
येथे सर्व जी छात्रशक्ती उपस्थित आहे, ज्याच्यावर आपल्या भारत देशाचं भवितव्य ज्यांच्या खांद्यावर आहे असं आपण समजतो, त्या संपूर्ण छात्रशक्तीला मी सर्वप्रथम नमन करतो. आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून इतक्या मोठ्या संख्येने पाचही जिल्ह्यातील विद्यार्थी आज येथे उपस्थित आहेत. म्हणजे मला आत्ता येताना माहिती दिली गेली की जवळपास अडीच हजार विद्यार्थ्यांचा आज मोर्चा इथे आलेला आहे. जास्ती अडीच हजारपेक्षा जास्ती विद्यार्थी येथे मोर्चाच्या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. त्यानिमित्ताने मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थी परिषदेची विद्यार्थ्यांप्रती, त्यांच्या प्रश्नांप्रती, त्यांच्या जे समस्या आहेत, त्यांचे जे इश्यूज आहेत त्याप्रती असलेली जी कळकळ आहे, ती त्यातून मला निश्चितपणे जाणवते, दिसून येते. याबद्दल मी पुनश्च विद्यार्थी परिषद, त्यांचे संपूर्ण पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपण सर्वांचे अभिनंदन करतो. आज येथे या मोर्चाच्या निमित्ताने आपल्या सर्व समस्या जाणून घ्यायला मी स्वतः येथे उपस्थित झालेलो आहो. आपल्या विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर महेंद्रजी ढोरे, आपले कुलसचिव डॉक्टर अविनाशजी असनारे, तसेच आपल्या विभा परीक्षा विभागाचे परीक्षा नियंत्रक डॉक्टर नितीनजी कोळी, आपले विद्यार्थी कल्याण संचालक doctor Rajivji Borkar, N S S म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना संचालक डॉक्टर निलेशजी कडू आणि इतर सर्व अधिकारी आज येथे या निमित्ताने आवर्जून उपस्थित आहे. हे मला आपल्याला सांगायचं कारण की संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ विद्यार्थ्यांच्या समस्या आहे, जे इश्यूज आहे, जे प्रॉब्लेम आहे त्याबद्दल किती गांभीर्यपूर्वक याकडे बघते हे मला यातून आपल्याला सांगायचं आहे. म्हणून मी जाणून बुजून आपल्यासमोर सगळ्यांची आज नावं इथे सांगितली. आणि निश्चितपणे विद्यापीठ जेव्हा काम करत असतं त्यात विद्यार्थी हा केंद्रबिंदू असतो आणि हाच एक भूमिका ठेवून आज आपलं विद्यापीठ वाटचाल करत आहे. भविष्यातही हीच एक विजन विद्यापीठासमोर राहणार आहे. त्याच्यामुळे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचं कुलगुरू म्हणून आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून हे जे चौतीस मुद्द्यांचं एक निवेदन आज मला इथे प्राप्त झालेलं आहे, निश्चितपणे याला आम्ही अतिशय गांभीर्याने घेऊ आणि याच्यावर तातडीने मार्ग काढायचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. ज्या ज्या प्राधिकरणाच्या अधिकार क्षेत्रात तेथे विषय आहे त्यांच्या बैठका लावून त्यासमोर निश्चितपणे हा विषय मांडू. त्याचबरोबर शासन स्तरावर जे विषय प्रलंबित आहे त्याचा निश्चितपणे म्हणजे फॉलोअप आपण घेत असतो, पण याही पुढे निश्चितपणे तातडीने आणखीन या निवेदनाच्या आधारे आपण फॉलोअप घेऊ. त्याच्यामुळे या ज्या समस्या आज मांडल्या गेलेल्या आहेत त्या लवकरात लवकर कशा निकाली लागतील याकरता संपूर्ण विद्यापीठ आपण म्हणून विद्यापीठ म्हणून सर्व अधिकारी म्हणून निश्चितपणे याच्यावर काम करू. मी असं या प्रसंगी सर्व जे विद्यार्थी इथे जमलेले आहेत ते सर्वांना आश्वासन देतो आणि याही पुढे विद्यापीठ निश्चितपणे आपल्या पाठीशी राहील. ज्या काही आपल्या समस्या आहेत ते निश्चितपणे तुम्ही प्रशासनापर्यंत माझ्यापर्यंत पोचवा. त्याच्यावर निश्चितपणे तातडीने मार्ग काढून विद्यार्थी हा उद्याच्या विकसित भारताचा एक त्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या समस्या या सर्वोपरी ही एक भूमिका ठेवूनच विद्यापीठ याही पुढे वाटचाल निश्चितपणे करत राहणार आहे. आणि निश्चितपणे अशा आंदोलनातून किंवा विद्यार्थी परिषदेसारख्या ज्या विद्यार्थ्यांच्या करता काम करणारी संघटना आहे, त्यांच्या माध्यमातून ज्या काही समस्या, विद्यार्थ्यांचे प्रश्न जे मांडले जातात त्याच्यावर तातडीने काम करून, कार्य करून त्या समस्या कशा दूर होतील आणि विद्यार्थ्यांना कसा न्याय मिळेल याकरता मी निश्चितपणे कुलगुरू संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ म्हणून निश्चितपणे कार्य करू. पुनश्च मी आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सर्व पदाधिकारी, आवर्जून उपस्थित असलेल्या विदर्भ प्रदेश मंत्री कुमारी पायल किनाके, अमरावती महानगर मंत्री रिद्धेश देशमुख, अमरावती विभाग संयोजक ऋषभ गोहणे, बुलढाणा विभाग संयोजक विवेक माने, अकोला विभाग संयोजक सुहास मोरे, यवतमाळ विभाग संयोजक नीरज चौधरी आणि सर्व त्यांच्या समूचे सर्व कार्यकर्त्यांचे आणि सर्व विद्यार्थ्यांचे पुनश्च मी अभिनंदन करतो आणि या समस्या अवगत करून दिल्या त्याबद्दल आपण आपल्या सर्वांचे आभारही मानतो आणि निश्चितपणे यावर लवकरात लवकर आपण काम करून या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.